लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रेंदाळ येथे शेतीविषयक मार्गदर्शन व समिती पदाधिकाऱ्यांची पदनियुक्ती सोहळा संपन्न. रेंदाळ, तालुका हातकणंगले. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, पंचायत समिती हातकणंगले व ग्रामपंचायत रेंदाळ यांच्या विशेष सहकार्याने शेतकऱ्यांपर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचवण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आलेले शेतीविषयक मार्गदर्शन व नवीन शेती समिती पदाधिकाऱ्यांची पदनियुक्ती सोहळा गुरुवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कॉम्रेड के एल मलाबादे सभागृह, रेंदाळ येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून कृषी मंडळ अधिकारी हुपरी श्री राहुल कुलकर्णी, कृषी सहाय्यक सौ सुप्रिया कोल्हे तसेच सेवानिवृत्त कृषी पर्यवेक्षक श्री ए आर मगदूम यांनी लाभ घेतला. या मान्यवरांनी उपस्थित शेतकऱ्यांना शासनाच्या विविध कृषी योजनांची माहिती दिली व शेती विकासासाठी उपयुक्त मार्गदर्शन केले. कार्यक्रमास रेंदाळगावच्या लोकनियुक्त सरपंच सौ सुप्रिया भरत पाटील, उपसरपंच अभिषेक पाटील, शिक्षण सभापती मुकुंद पतंगे, ग्रामपंचायत सदस्य अविनाश घोडेश्वर, पल्लवी पाटील, अनिता शिंगे, जनाबाई उर्फ स्वाती सादळे, ग्रामविकास अधिकारी एकनाथ सूर्यवंशी, तलाठी सौ हेमलता शिडशाळे, रेंदाळ किराणा असोसिएशनचे दत्तात्रय पाटील, राजकुमार कोल्हापुरे, रघुनाथ पाटील, महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष विकास पुजारी तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजाराम देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात शेती समितीचे नूतन सभापती रामदास पाटील यांचे प्रास्ताविक झाले. उपसभापती प्रदीप पाटील यांनी स्वागतपर भाषण केले. सूत्रसंचालन धनाजी कोळी यांनी तर आभार प्रदर्शन शेती समितीच्या नूतन सदस्या शीतल मोहिते यांनी केले. कार्यक्रमास रेंदाळगाव व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतीविषयक योजनांची थेट माहिती मिळाल्याने शेतकरी बांधवांमध्ये समाधानाचे व उत्साहाचे वातावरण दिसून आले.